नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण त्रिमूर्ती शिवार फेरी या अंतर्गत पेंडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव या गावी आलेलो आहे. या गावी आपण त्रिमूर्ती सीड्स या कंपनीची शिवी गोल्ड भेंडी लावलेली आहे, तर त्या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करू.
लावलेली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली भेंडी लावली तुम्ही?
श्रीमूर्ती.
त्रिमूर्तीची शिवी गोल्ड. बरं, काय वाटतं तुम्हाला ही शिवी गोल्ड लागवड?
उत्पन्न एकदम झालं.
ही उत्पन्न भरपूर आहे.
एकदम
बरं, आणि इतर वाहनांपेक्षा आणि या वाहनामध्ये काय फरक आहे?
फरक
फरक आहे. बरं, शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता ही जी भेंडी आहे,
ना.
ही जी भेंडी आहे, तुम्ही भेंडीची साईज वगैरे बघू शकता. बरं दादा, तुमचा एक परिचय आमचे शेतकरी बांधवांना द्या. तुमचं नाव काय?
बाळू शांताराम पाटील, पेंडगाव.
बाळू शांताराम पाटील, पेंडगाव.
पेंडगाव.
बरं, तुम्ही तुमच्या शेतात खताची मात्रा, फवारणी काय काय केली आहे?
ते फवारणी गेली आहे, एक रोज आम्ही फवारणी केलतो.
एक एक दिवस आड फवारणी करतायत.
हां.
आणि उतारा किती किती तोडे होतील तुमच्या मते?
आमच्या मते अजून तर 70 कोडे होते.
70 एक तोडे होतील. तर शेतकरी बांधवांना बघू शकता, त्रिमूर्ती फार्मर हॅप्पी फार्मर या आमच्या ब्रीद वाक्यानुसार त्रिमूर्ती सीड्स या कंपनीची शिवी गोल्ड या भेंडीचं वाण तुम्ही प्रत्यक्ष शेत प्लॉटवर उभे आहात, आपण बघू शकतो. लाग जो आहे तो जवळजवळ भरपूर आहे. ही आज आपण ज्या शेतात उभे आहोत तर शेतातल्या प्लॉटची अवस्था एकदम सुंदर आहे, अटॅक कमी आहे आणि लागही चांगला आहे. धन्यवाद.